एक, दोन, तीन, करा चालू.
तर चला मित्रांनो, आज तुम्हाला गेस करायचा आहे प्राण्यांचा. मी तुम्हाला आवाज ऐकवणार आहे. जर तुम्ही बरोबर ओळखलं तो कुठला प्राणी आहे तर तुम्हाला मिळणार आहे Anda Roll. एक Anda Roll घ्यायचं. जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर एक Anda Roll खात राहायचं तुम्ही. तर चला स्टार्ट करूया. यश पहिलं. तर यश, तुला आवाज मी देतो, ते ऐकायचं आणि सांगायचं कुठला प्राणी आहे. प्राण्यांचा आवाज ओळखायचा आज तुम्हाला. हे बघा.
कुत्रा.
कुठला?
कुत्रा.
कुत्रा, बरोबर आहे. तर यश घेईन आता एक Anda Roll. घे घे, ते तूच घे, खात राहतो. आता रितिकासाठी.
मांजर.
बरोबर आहे. तर रितिका घेणार आता एक रोल. आता यश, यश सांगायचं. यश इकडे सर.
घोडा.
कुठला?
घोडा.
बरोबर. आता रितिकासाठी आवाज पूर्ण ऐकायचा आणि मग सांगायचं.
शेळी.
नाही, रॉंग. यश.
मी.
हा, तू सांग कुठलं आहे. हे बघ, सांग लवकर.
बकरी.
शेळी बकरी एकच आहे. सांग. तुम्हाला नाही येत?
शीप.
नाही, रॉंग. जर तुम्हाला येत नाही तर कमेंट मध्ये सांगतील की हा आवाज कोणाचा आहे. आता रितिका.
शेर.
रॉंग. यश, यश सांग. यश.
आता आलं मला उत्तर. टायगर.
बरोबर. यशने घेतलेला आहे. तीन झाले यश. आता रितिकासाठी आवाज पूर्ण ऐकायचा.
हत्ती.
बरोबर. आता यश.
गाय.
कुठला?
गाय.
बरोबर. आता रितिका.
उंदीर.
बरोबर. तुम्हाला तो मागचा आवाज परत ऐकवतो. परत बरोबर सांगितलं तो एक रोल तुम्ही घेऊन जायचं परत.
पहिला मी.
हा, तू.
सांगा. त्याला दोघेपैकी जो सांगन त्याने घेऊन जायचं. परत ऐकू आवाज.
थांबा थोडं, 2 मिनिटं.
नाही.
बकरी.
बोकड, बोकड.
बोकड.
तर चला, रितिकाने किती घेतली आहे?
तीन, दोन.
दोन.
तीन.
तीन, तीन. यश?
चार.
चार.
एक, दोन, तीन, चार.